नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला शिवरात्री विशेष एक शिवलिंगाची रांगोळी काढून दाखवणार आहे. खूप सोपी आहे बघा ही रांगोळी आणि आपल्याला शिवलिंगाची रांगोळी पाच ते पाच ठिपक्यांची काढायची आहे. तर हे बघा, मी पाच ते पाच ठिपके देऊन घेतलेले आहेत. तर आपल्याला रांगोळीला सुरुवात करायची आहे. तर हे बघा, मी अशा प्रकारे रांगोळीचे ठिपके जोडून घेते. तर खूप सोपी आहे ही रांगोळी, तुम्हाला पण लगेच जमेल काढायला. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे ठिपके जोडून घ्यायचे आहेत. ह्या शिवरात्रीला नक्की ही रांगोळी काढून बघा, लगेच जमेल तुम्हाला पण. तर हे बघा, आणि हा वरचा जो टिपका आहे ना, त्याच्या आपल्याला अशी मधोमध एक अशी लाईन जोडून घ्यायची आहे. आणि हा ठिपका आपल्याला असं इथे जोडून घ्यायचा आहे. तर हे अशा प्रकारे असं मध्ये महादेवाचा आपल्याला गंध काढून घ्यायचा आहे. आणि ह्या टिपक्यामध्ये आपल्याला असा त्रिशूळ काढून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला असा दिवा काढून घ्यायचा आहे. आणि इथे आपण असा ओम काढून घेऊया. तर ही बघा, पाच ते पाच ठिपक्यांची शिवलिंगाची रांगोळी आपली तयार आहे. तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलर तुम्ही ह्या रांगोळीमध्ये भरून घ्या. तर कशी वाटली रांगोळी नक्की कमेंटमध्ये सांगा. रांगोळी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि ह्या शिवरात्रीला नक्की ही रांगोळी काढा. धन्यवाद.